रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडच्या कुमारी सृष्टी कोकणे हिचा सन्मान. कराटे स्पर्धेत अजिंक्यपदक पटकावल्याबद्दल नेजे हायस्कूलच्या वतीनं सत्कार. श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल दत्तवाड येथील कुमारी सृष्टी गणेश कोकणे हिने वडणगे येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धेत सुयश मिळवून व सलग 5 फाईट जिंकून अंतिम सामन्यात अजिंक्यपद पटकावल्याबद्दल शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक संजय तावदारे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
सृष्टी कोकणे हिने कराटे स्पर्धेत आज रोजी प्रथम व द्वितीय असे अनेक क्रमांकांमध्ये सिल्वर व गोल्ड मेडल मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केलं आहे. यासाठी मुख्याध्यापक संजय तावदारे यांनी यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा सन्मान केला. त्याचबरोबर या शाळेची विद्यार्थिनी कुमारी जान्हवी मिलिंद देशपांडे हिनेही बुद्धिबळ स्पर्धेत भरघोस यश संपादन केल्याबद्दल जान्हवी देशपांडेचा आदरपूर्वक सन्मान करण्यात आला. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष बाळासो कोकणे, पर्यवेक्षक SB Malkane, अध्यापिका शोभा पाटील, सरिता कोकणे, गणेश कोकणे आदी मान्यवरांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.